आता मी चालले आहे स्कूलमध्ये आणि इथं सकाळचं वातावरण पाहता खूप छान आहे आणि इथं खूप मोठा कंदील लावलेला आहे आणि मस्त छान मस्त गार गार वाटतंय. आणि आज सॅटर्डे, त्या मुलांना सुट्टी असते तर खूप रहदारी नसते, नाही तर सकाळ सकाळी खूप गर्दी असते.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी स्कूलमधून आले आणि थोडा वेळ बसले, आराम केला. तर आता पटकन फ्लावरची भाजी करते इकडं आणि आद्विकला पण पराठा खायला देते मुगाचा. तर चला मी पटकन भाजी बनवते आणि बोलते. आद्विकला पराठा दिला आहे सॉससोबत आणि इथं मी बॉईल करून घेतलेली आहे फ्लावरची भाजी. आता पटकन झटपट बनवते. काय केलं याच्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण आणि हे टाकलेलं आहे मिरची. याला मस्त फ्राय होऊ देणार आहे. नंतर खूप सारा कढीपत्ता टाकते. त्याच्यानंतर मिरची मसाले टाकले आणि असंच लगेच हे टाकून देणार आहे मी फ्लावर. फ्लावरची भाजी मस्त. आता याला आहे ना आपण मीठ घालायचं आहे थोड्याने, तर खूप भारी लागतं अशी. मी दरवेळेस अशीच करते. चला मी नंतर दाखवते तुम्हाला. झोपवलं आणि तो झोपतच नव्हता. आज काय झालं काय माहिती, खूप वेळ लागला त्याला जवळ झोपायला खूप वेळ. तर आता मग मी काय करणार आहे, मला चकली पण बनवायची आहे दिवाळीसाठी. तर चकली तांदळाचं पीठ मला हवं आहे म्हणून मी तांदळाचं पीठ आहे ना घरीच हे करणार आहे, दळणार आहे. आता मी ना काय करते, तांदळाचं पीठ आहे ना ते तयार करण्यासाठी आधी तर हे तांदूळ धुवून घेणार स्वच्छ. तर त्यासाठी एक भांडं घेते. तर भांडं घेतलंय मी स्वच्छ एक. तर आता हे पातेल्यात धुवून धुवून आणि एका परातीत काढते आणि मी थोडीशी वरती टाकून येणार आहे. धुवून घेणार म्हणजे कसं पांढरं पीठ येतं व्यवस्थित. मी आता 2 किलो पीठ दळून ठेवणार आहे, कारण की कशाला पण मध्ये लागतं, त्याच्यामुळे मग 2 किलो मी दळणार आहे. आणि खरंच असं नाही काही असं काम करायचं झालं ना, मोठे मोठे भांडे पाहिजे खरंच. आणि माझ्याकडे एवढे मोठे भांडे नाही आहे, 2-3च आहे, जास्त नाही आहे.
फक्त पातेलं आहे ना,
हां, त्याच्यामुळे मग धुवायला ना खूप प्रॉब्लेम होतो. मग असं छोटे छोटे दोनदा तीनदा असं करून धुवावं लागतं मग मला.
मग एकदम धुतलं ते नीट नाही धुत ना मग.
म्हणजे एकत्र राहिला का मोठ्या भांड्यात डायरेक्ट नाही का पटकन होतात. आणि असं छोट्या छोट्या भांड्यामध्ये मग धुवायची हे ते पडले आता माझ्याकडे. आणि नाही मी हे तांदूळ कोणते घेतलेले आहे, जे असं ना सरकारी, हे मला ना आजीने दिले होते मागच्या वेळेस, ते तांदूळ आहे. म्हणजे ते इडली वगैरे पण याची चांगली होते.
हो काय इडली.
मी पहिले खूप करायची, इडली भिजत टाकायची, बॅटर करायची घरच्या घरी.
पण आपल्याला टाइमच नाही भेटत ना.
आता आता ना मी रेडीमेडच आणते, आता सहसा करतच नाही. पहिले नेहमी करायची, भिजत टाकायची.
तांदूळ तर मी मस्त छान वॉश केले 3-4 पाण्याने आणि थोडंसं वरती टाकणार जेणेकरून थोडंसं पाणी ना सुकून जाईल. तर म्हणून मी टेरेसवर बेडशीट होतं ना एक माझ्याकडे जुनं, तर त्याच्यावर मी कॉटनचं त्याच्यावर टाकून देणार आहे. तर पसरून देते, मग नंतर 15-20 मिनटं फक्त मी ठेवणार आहे आणि लगेच फॅन खालीच ठेवणार आहे. आणि हे 2 किलो तांदूळ घेतले होते मी. तर आता हे सर्व पसरून देते व्यवस्थित आणि दिशूला इथंच थोड्या वेळ बसून ठेवणार आहे, कारण की कबूतर वगैरे पण असतात ना, त्याच्यामुळे मग तर लक्ष देईल थोडंसं मी, तोपर्यंत बाथरूम क्लिनिंग करून घेते, तोपर्यंत भांडे वगैरे माझे होऊन जातील. तर असं आहे. तर इतके छान मस्त वॉश केले ना, पांढरे शुभ्र दिसतं आणि पीठ पण आता खूप छान याचं होईल, तुम्हाला मी दाखवेलच तसं.
तर तुम्ही पाहिलंच, चकली करण्याआधी मला ना तांदूळ स्वच्छ धुवून घेतले मी आणि चकलीची प्रिपरेशन. तर मला तांदळाचं पीठ लागणार आहे चकलीला. मी तांदळाचं पीठ जे डाळ्या असतात ना त्याचं पीठ करणार आहे, तर ते दळून आणायचं आहे मला. तर मी आधी आता ते तांदूळ मस्त स्वच्छ धुतले, आता ते सुकवेल, दळून आणेल आणि मस्त चकली बनवणार सोप्या पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे आणि खायला पण खूप छान लागते. तर मी सर्व बनवेल आणि तुम्हाला पण दाखवेल तसं. आता पटकन भांडे वगैरे घासले, एक साईड साईड मशीनला कपडे लावले. ती धावपळ धावपळ म्हणून बरं झालं माझी साफसफाई ऑलरेडी झालेली आहे घराची, म्हणजे टेन्शन आहे मला आता एवढं. तरी पण मी बघेल गाद्या वगैरे उन्हात टाकेल जरा, आता ऊन पडायला लागलं आहे ना.
तर आता ना मी ही लिस्ट करून घेत आहे, जे जे मला फराळामध्ये बनवायचं आहे, जे ज्या मला वस्तू लागत आहेत ना त्या आपण लिहून घेते. आणि काय होतं, जेव्हा आपण जॉब करतो, घरातली कामं, जॉब आणि आता काय चालू आहे तर मुलांच्या एक्झाम, त्याच्यामुळे मग खूप घाई गडबड होते. ते चेकिंगचे पण कामं आलेत, बरीचशी कामं असतात स्कूलची पण, मग ते करत करत घरात पण लक्ष देणं आणि दिवाळीचा हा फराळ बनवायचा आहे मला. तर मी थोडं थोडं प्रत्येक गोष्ट बनवणार आहे आणि 5 पदार्थ असे बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मग काय काय मला लागेल ते मी लिहून घेते इथं. तर खूप आठवून आठवून लिहावं लागतं, नंतर गावाला पण जायचं आहे ना, म्हणून मग ज्या वस्तू मला लागणार आहे फराळासाठी आणि थोड्याफार घरातल्या तेवढंच मी लिहिते. तर काय काय आणायचं ते सर्व लिहिलं ना, म्हणजे कसं जेणेकरून आपल्याला सारखं बाजारात जायला लागणार नाही आणि आपला फराळ पण पटकन होईल. त्याच्यासाठी मी हे सर्व लिहून घेते आधीच.
तर माझी लिस्ट ना दिवाळी किराण्याची लिस्ट मी बनवून ठेवलेली आहे. आता मध्ये मला जेव्हा वेळ कधी भेटेल आम्हाला उद्या, तर मग माझे दुसरे काम आहे, कारण की मी उद्या चकली वगैरे उद्या चकली बनवून घेणार आहे. रोज एक एक पदार्थ उद्या काय आता चकली होऊन जाईल बरोबर. म्हणजे किती वेगवेगळे 6 दिवस राहिलेले आहे, तर उद्या चकली होऊन जाईल. एक दिवस चकली, एक दिवस शंकरपाळ्या, एक दिवस म्हणजे असं असं थोडं थोडं बनवून घेणार. चिवडे दोन्ही एका दिवशी दोन्ही प्रकारचे बनवेल. तर असं म्हणजे 3-4 दिवसात 5 दिवस म्हणजे 4 दिवस पकडून घ्या, 4 दिवसात मी एक एक पदार्थ बनवणार आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करेल. सो आज तर तुम्ही पाहिलं चकलीसाठी मी आणि घरात पण तांदूळ आणून ठेवले, थोडा वेळ उन्हात ठेवले ते थोडंसं नॉर्मली, आणि आता परत फॅन खाली ठेवलेले आहे मी. तर ही लिस्ट माझी अशी बनवून झालेली आहे. तर कसं बनवून ठेवले मी म्हणजे मला ना सर्व गोष्टी सोप्या पडतील आणि मी एकदम काय काय बनवायचं, काय काय साहित्य लागेल, मला सारखं जावं लागणार नाही बाहेर, त्याच्यामुळे मग मी सर्व लिहून ठेवलेलं आहे. आता पटकन हे सर्व घेऊन यायचं आहे मला. तर 4-5 दिवसात होऊन जाईल, म्हणजे लगेच 18 पासून दिवाळी सुरू होते. आणि कसं 2-3 दिवस मग मस्त फेशियल वगैरे करायचं, जरा नाही का आपल्या स्वतःसाठी जरा हे करून झालं का 2 दिवस आराम केला का आपलं दिवाळीच्या दिवशी टवटवीत चेहरा दिसेल. नाही तर आपण नुसतं कामात कामात राहिलं ना मग त्या दिवशी नुसतंच असं थकलेला चेहरा दिसेल आणि काय मज्जाच नाही येणार एन्जॉय करायला. असं फटाके बिटाके थोडे सुरसुऱ्या काय असं लावू शकतो ना आपण, त्याच्यासाठी 2-3 दिवस मस्त रिलॅक्स राहायचं. म्हणून मग आधीच ही तयारी करायची दिवाळीची. तर मी 2-3 दिवस मस्त आधी फ्री राहणार आहे, मस्त सर्व कामं आवरून. मग आता तोपर्यंत पट्टापट सर्व कामं उरकवणार आहे. तर चला मी अशी दिवाळीची दरवर्षी तयारी करत असते. तर चला मी आता पटकन हे ठेवून देते लिस्ट, बाकीची कामं आहेत ती आता करते आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आदवाला
हे बघ मम्मा, यांच्या मम्मीने मला काय दिलं असेल बाई.
काय
बुलून्स बुलून्स बुलून्स
काय ते बलून मग काय
तुला तुला बी कळत नाही का? मला तुला फुगवता येतं.
आता इथं रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी, तर त्याच्यामध्ये आद्विकची मस्ती चालते आणि मला ना स्वयंपाक करता करता सारखं इकडे हे कर ते कर चालूच राहतं. आणि मला ना अंड्याची आमटी, भात आणि चपाती हे आज जेवणामध्ये असणार आहे, तर तेच करते. बाकी तर भात चपाती झालीच आहे, फक्त अंड्याची आमटी करायची आहे. तर मी अंडे ऑलरेडी बॉईल करून घेतलेले होते आणि आता मग पटकन होऊन जाईल, तर वेळ लागत नाही. मग पटकन जर मला अर्ध्या तासामध्ये माझा स्वयंपाक उरकून जातो, तर मी तेच करून घेते. म्हणजे कसं 6-7:30ला जेवण पण होतं, मुलांना पण वेळेत जेवायला दिलं जातं. तर असं असतं माझं रोजचं, असं वेळेमध्ये स्वयंपाक मी करत असते.
डिझाईन.
तर ह्या सर्व गोष्टी मी अशी मॅनेज करते, सर्व काम करत करत माझी स्वतःची शाळेची कामं, परत घरातली कामं, बाकीची ही कामं असं करून घेते वेळच्या वेळी. म्हणजे जर कंटाळा केला ना तर ती कामं तशीच रखडली जातात, त्याच्यामुळे ना मी लगेचच करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे मग नंतर मग ती कामं पडून राहत नाही आणि वेळच्या वेळी होऊन जातात. तर चला मी आता स्वयंपाक बनवून घेते, नंतर बोलते.
तर जस्ट माझा स्वयंपाक झाला, रेडी झाला सर्व स्वयंपाक. 6:30 झाले, तर 6:30 7पर्यंत माझा स्वयंपाक रेडी होतो. मग आम्ही 7 किंवा 7:30ला जेवण करतो. तर मी मस्त आज अंडा करी बनवली, राईस बनवला, चपाती बनवली आहे. आणि आद्विकला आवडतात अंडे वगैरे, तर म्हणून म्हटलं चला मी आज बनवलं तेच तुम्हाला दाखवते एकदा. इथं ना रसा खूप असं बघा तरी पण आलेली आहे.
आता याला 10 ते 15 मिनटं मी असंच हो उकळू देईन. बॉईल अंडा काढून ठेवलं, ती जेवणासोबत बॉईल अंडच खाणार आहे फक्त. आणि फ्लावरची भाजी सकाळी आहे ती ती म्हणे तीच खाणार आहे, तिला हे अंडा करी नाही खायची आहे तिला. तर असं होतं माझं. उद्या आता चकलीचं करेलच मी. तर तांदूळ ठेवले मी सुकत ऑलरेडी अजून. आता परातीत रात्रभर ठेवणार आहे सुकत, तुम्हाला दाखवते. परातीमध्ये सुकत देणार आहे आणि नंतर उद्या आहे ना मग दळून घेणार सकाळी. सकाळी आता दळून घेणार आणि मग दुपारून चकली वगैरे करणार आहे मी, तुमच्यासोबत शेअर करेलच. चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.